नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपल्या सोबत आहेत समाजसेवक, युवा नेतृत्व वैभव सदाफुले सर. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार मॅडम. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही या विषय संदर्भात मला चर्चा करण्यासाठी इथं बोलवलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर. अर्थात मराठी ही आपली फक्त भाषा नसून ही संस्कृती आहे. ती जपण्याचं काम सुद्धा प्रत्येक मराठी माणसाला करायचं आहे. चला तर चर्चेला सुरुवात करूया. तर सर, काय कुठून आपण आज सुरुवात करायची आहे? खरं तर जर आपण बघत असाल तर संपूर्ण देशभरामध्ये मराठी भाषेचा विषय जो आहे रंगत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, सर्वप्रथम तर भारत देश, आपण ज्या देशात राहतो तो देश संविधानावरती चालतो आणि संविधानाने विविध जाती धर्मातील लोकांना, विविध भाषातील लोकांना संघटित ठेवून हा देश निर्माण केला होता. परंतु आज जर आपण पाहत असाल तर कुठे ना कुठे प्रांतवाद सुरू झालाय आणि त्या प्रांतवादाला कुठे ना कुठे राजकीय वळण देण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आता आपण ज्या राज्यात राहतो त्या राज्याची जी आपली मायबोली आहे, ज्याला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळालाय, ती आपली मराठी भाषा आहे. ह्याचं रक्षण करण्याकरिता कुठे ना कुठेतरी आज माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथं मी आलोय. आणि माझ्या मराठी बांधवांना, म्हणजे जे आपल्या राज्यात राहतात किंवा संपूर्ण विश्वात राहत असेल मराठी बांधवांना, त्यांना सध्या हे कळत नाहीये की आपण नेमकं करावं काय. कारण की मराठी भाषेमधले आता मराठी बांधव ते आपल्या आयुष्यामध्ये सध्या एवढे व्यस्त आहेत, पण त्यांना हा विषय जो सध्या आता हे राजकीय लोकांनी जो थोपवला गेलाय, तर त्याच्यामध्ये त्यांना नेमकं आपण कोणता निर्णय घ्यावा, आपण आपल्या भाषेसाठी काय केलं पाहिजे हे त्यांना ठरवायचंय.
बरोबर. आपण जर बघत असाल तर मी मीरा भायंदरमध्ये जो मोर्चा आंदोलन सुरू होतं आता मागे, त्याबद्दल आपलं काय मत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
अं, नाही, सर्वप्रथम तर विषय कसा असतो, राजकारण वेगळं असतं आणि आपण भारतीय म्हणून एक राहतो तर तो तो भाग वेगळा असतो. आता जो काही तो मोर्चा घडला, म्हणजे जो काही परप्रांतीयाने सर्वप्रथम मोर्चा काढला, त्यानंतर त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आपल्या मराठी बांधवांनी हे दाखवून दिलं की आम्ही जर ठरवलं तर आम्ही एकवटू शकतो.
बरोबर
तर सर्वप्रथम त्या विषयासंदर्भात मला असं बोलायचं आहे की मीरा भाईंदर जो काही प्रकरण घडला तो म्हणजे जे काही एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एका स्वीट वाल्यावरती जो काही त्याला त्याला मारहाण केली आणि त्यांनी ज्या हेकडीमध्ये त्यांनी जे म्हटलं की ज्या मराठी म्हणजे मराठी महाराष्ट्रामध्ये सगळ्याच भाषा बोलल्या जातात, त्यांनी ज्या प्रकारे मराठी भाषेचा जो काही अवहेलना करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्या कारणास्तव आपल्या राज्यातील एका राजकीय पक्षाने त्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती त्याला कानाखाली लगावली.
बरोबर
परंतु त्यानंतर ते प्रकरण झाल्यानंतर तुम्हाला जर चीड यायची होती, ज्या लोकांनी तो पहिला मोर्चा काढला त्या परप्रांतीयांनी, त्यांना हे समजलं पाहिजे होतं की तुम्हाला तुम्हाला ज्यांनी तुमच्या तुम्हाला कानाखाली मारले ते मारणारे एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते.
बरोबर
ते कार्यकर्ते म्हणजे संपूर्ण मराठी माणूस होत नाही. तुम्ही त्याच्यानंतर जो तुम्ही मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये तुम्ही तुमच्या लोकांनी ज्या प्रकारे मीडियामध्ये बाईट्स दिले आणि तुमच्या लोकांच्या मनामध्ये जो जो मराठी द्वेष तुम्ही दाखवला, तो खरं तर आम्हाला अमान्य आहे. तुम्हाला राग होता, तुम्हाला मोर्चा काढतो, तुम्ही त्या राजकीय पक्षाच्या विरोधात मोर्चा काढू शकले असते, परंतु तुम्ही काय केलं, तुम्ही मुद्दामून हा तुम्हाला तुमच्या मागे जो त्या विभागातला जो आमदार होता नरेंद्र मेहता, जे तुमच्या मागे उभा राहून त्यांनी तुम्हाला जी ताकद दिली आणि त्या विषयाला भाषावाद निर्माण करण्याकरिता त्या आमदारांनी जो काय प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामार्फत आज जे आपण पाहतोय की आज संपूर्ण देशभरातून मराठी भाषेविरुद्ध जो काय द्वेष सोशल मीडिया मार्फत दाखवला जातोय, द्वेष फक्त लोकांना दाखवत तर द्वेष आज सोशल मीडिया असो किंवा प्राईम मीडिया असो, त्या प्राईम मीडिया मीडियामध्ये अँकर सुद्धा मराठी लोकांना गुंड म्हणतायत.
मराठी माणसाला टार्गेट केलं कुठेतरी. बरोबर.
तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी मराठी म्हणून आपण या गोष्टीला गांभीर्यपूर्वक घेतलं पाहिजे. मला त्या परप्रांतीयांना हेच सांगायचं म्हणजे हेच सांगायचं आपल्या माध्यमातून की तुम्हाला जर राग होता की तुमच्या एका माणसावरती हल्ला चढवला गेला, तर तुम्ही त्या राजकीय पक्षाविरुद्ध तुम्ही मोर्चा काढू शकला असता तर तो तुमचा त्या राजकीय पक्षाचा विषय होता, हा आमच्या सर्वांचा विषय नव्हता.
बरोबर.
आज मुंबई महाराष्ट्र म्हणजे फक्त एक कोणता राजकीय पक्ष होत नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. आता आम्ही सुद्धा, माझे सुद्धा अनेक उत्तर भारतीय मित्र आहेत, अनेक राजस्थानमधले मित्र आहेत, अनेक माझे गुजरातमधले मित्र आहेत, परंतु आम्ही कधीच अशा प्रकारच्या गोष्टी करत नाहीत.
बरोबर.
किंवा मी त्यांना गुन्हागोविंदाने सांगतो की बाबा आपण मराठी बोललो पाहिजे, त्यांना वाटतं ते मराठी बोलतात, मी वाटलं हिंदी बोलतो. आमच्यामधला भाषावाद आतापर्यंत तर कधी आला नव्हता, परंतु ह्यांनी जी सुरुवात केली आता मीरा भाईंदरमध्ये, ह्यांनी जो मोर्चा काढून जी काही सुरुवात केली आहे आणि ह्यांनी ज्याप्रमाणे या महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रयत्न केलाय तिथपर्यंत ती गोष्ट थांबली नाही.
बरोबर.
त्यानंतर सुद्धा तुम्ही त्या मोर्चाला परवानगी नसताना सुद्धा तो मोर्चा निघाला गेला. त्यानंतर जेव्हा मराठी एकीकरण समितीमार्फत जो दुसरा मराठी माणसांचा मोर्चा निघाला त्याला तुम्ही परवानगी नाकारली. तुम्ही आमच्या मराठी बांधवांना धरपकड केली, तुम्ही आमच्या मराठी माणसांवरती केसेस टाकल्या.
त्या मोर्चामध्ये जर आपण बघत असाल तर सगळ्यात जास्त कुठला राजकीय पक्ष नसून मराठी माणूस रस्त्यावर उतरला होता.
माझं माझं तेच म्हणणं आहे. माझं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, आता सर्व राजकीय पक्षांना सुद्धा मला हे सांगायचं आहे, जे जे राजकीय पक्ष आज मराठी माणसांना एवढा खालच्या स्तरावर जाऊन डिवचलं जातंय, तर सुद्धा काही राजकीय पक्ष राजकीय स्वार्थासाठी त्या लोकांविरुद्ध बोलायला तयार नाहीत. आपण पाहिलं असेल भाजपचे खासदार आहेत, जो भाजप पक्ष आज देशाच्या केंद्रामध्ये सरकारमध्ये, राज्यात सरकारमध्ये बहुमताने, त्यांचा एक खासदार अशा प्रकारचं वक्तव्य करतोय की मराठी माणसांना पळून पळून आम्ही मारू, तुम्ही आमच्या तुकड्यावरती जगताय, अशा प्रकारचे वक्तव्य आज या देशामध्ये होत आहेत. आणि या देशामधला मुख्य, आपल्या राज्यामधला मुख्यमंत्री त्या संदर्भात असं म्हणतोय की त्यांचा बोलण्याचा विषय वेगळा होता आणि ती मीडियामध्ये बाईट संपूर्ण मराठी बांधवांनी पाहिली आहे. त्यांचा बोलण्याचा अर्थ काय होता ते सगळ्यांनी पाहिलाय. त्या जर दुबेला तेवढा त्रास होता तर तुम्ही त्या राजकीय पक्षाबद्दल तुम्ही बोलू शकला असतात की त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल आम्ही तुम्ही तुमचा राग व्यक्त करू शकला असता, पण तुम्ही काय केलं, तुम्ही याच्यामध्ये संपूर्ण मराठी माणसांना गृहीत धरलं, हे चुकीचं आहे.
बरोबर. आंदोलन ज्या दिवशी होणार होते त्या दिवशी पहाटे जे आहे अविनाश जाधव यांना अटक करण्यात आली, त्यामुळे कुठेतरी या आंदोलनाला अजून तीव्र स्वरूप आलं असावं का?
नाही, ह्याच्यामध्ये होतं कसं माहिती आहे का मॅडम, आता सर्वप्रथम तर तो आंदोलन ठरवलं गेलं होतं पूर्णपणे आणि आंदोलन यासाठी केलं गेलं होतं. आता अविनाश जाधव साहेब असतील किंवा इतर कोणी राजकीय पुढारी त्याच्यामध्ये असेल, त्यांनी हे ठरवलं गेलं होतं की या आंदोलनामध्ये, या मोर्चामध्ये आपल्याला राजकीय कोणताही म्हणतो ना आपण मसाला हे काय करायचा नाही, आपला हा पूर्णपणे हे आंदोलन मराठी माणसांचं असेल, म्हणून त्यांनी कोणत्या राजकीय झेंडा न नेता तिकडे ते मराठी माणूस तिकडे उपस्थित होते.
बरोबर. मराठी
परंतु तुम्ही जर आमच्या मराठी माणसाला, आमच्या एका मराठी नेत्याला जर तुम्ही अटक करत असाल तर त्याच्या अगोदर जो मोर्चा झाला त्याच्यामधले आत्तापर्यंत मला हे म्हणायचे की राज्य सरकारने कोणत्या कोणत्या मीडिया फुटेजेस चेक केल्या.
त्याला का नाही केलं?
आता आपण जर सामान्य आहोत, आपण जर आज युट्यूब ओपन केलं तर आपल्याकडे हजारो असे फुटेजेस येतील की ज्याच्यामध्ये मराठी माणसां मराठी माणसं राजस्थान में आएंगे तो आपको हम दिखाएंगे की हम क्या है, म्हणजे हा जी ही जी घमंड दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे त्या लोकांवरती काय कारवाई केली राज्य सरकारने, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे.
बरोबर.
आणि ह्या विचारण्यामागच्या ह्याचा मूळ आपण हे शोधलं पाहिजे की हा त्यांच्यावरती कारवाई का केली जात नाहीये. आज मराठी माणसांवरती नाव फोटो व्हिडिओ मिळाल्या मिळाल्या लगेच लगेच त्यांच्यावर गुन्हा होतो.
लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, लगेच कारवाई होते.
परंतु जे पहिले मोर्चे निघाले, जो परप्रांतांचा मोर्चा निघाला, त्यांनी ज्या प्रकारे गरळ ओकली आपल्या मराठी बांधवांबद्दल की आपल्या मराठी भाषेबद्दल, त्यांच्यावरती अद्याप कारवाई का नाही? हे कसं होतं माहिती आहे का मॅडम, भाजपने खूप घाणेरडं राजकारण याच्यामध्ये केलं. मला याच्यामध्ये राजकारण ऍड करायचं नव्हतं, परंतु आज मराठी म्हणून मला या गोष्टींचा थोडासा आपण बारकाईने विचार जर केला तर भाजपने कशा प्रकारे खेळ केला की त्यांना हे माहिती आहे की पुढे मुंबई महानगरपालिकाच्या निवडणूक आहेत, तर त्या निवडणुकांमध्ये एका काळी एक असं होतं की महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर त्याच्यानंतर मुंबई जर आपण पाहिली तर मुंबईमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मराठी माणसं होते, परंतु आज जर त्याची अवस्था आपण पाहाल तर आपण वीस ते बावीस टक्क्यांवरती आलोय.
बरोबर. बरोबर.
आता त्यांना हे माहिती पडले की मुंबईमध्ये आम्हाला यांची गरज नाहीये, भाजप हा पक्ष यूज अँड थ्रोवाला पक्ष आहे. त्यांना कळलं की त्यांना आज मराठी माणसांची गरज नाही, त्या कारणास्तव त्यांनी काय केलंय, आज मराठीपेक्षा आपल्याला इतर महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे बाहेरून आलेले लोक त्यांना जास्त त्यांना त्यांना जास्त पाठिंबा त्यांच्या गरज, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, मराठी माणसांना ह्याच्यामध्ये त्यांनी डावललं.
बरोबर. बाहेरून आलेले लोकांना त्यांचा आपल्याला पाठिंबा पाहिजे.
आणि मराठी माणूस कसं, मराठी माणूस भावनिक आहे, मराठी माणसं लोक काय करतील आता, आता तुम्हाला हे पण तुम्हाला सांगतो पुढे आता ह्याच्या पुढे काय हे लोक करतील. आता हा विषय चालू आहे मराठीचा, त्यांना जर असं समजलं नाही की ना मराठी माणूस आपल्या विरुद्ध कुठे ना कुठे चाललाय, तर याच्यामध्ये लोक हिंदू मुस्लिम ऍड करतील. ह्यांनी काय काय यांचे माणसं प्लांट करून ठेवलेत की बाबा हा आता यांना जेव्हा असं समजलं नाही की आता मराठी माणूस आपल्यापासून तुटतोय, मराठी मतदार आपल्यापासून लांब जातोय, ते लोक त्यावेळी काय करतील, हे लोक त्यावेळी धर्मामध्ये आणतील.
म्हणजे कुठेतरी हा विषय जातीवादाचा विषय सुद्धा होत चाललाय. बरोबर.
ज्या प्रकारे नितेश राणेंनी स्टेटमेंट दिली की तुम्ही त्या टोपीवाल्यांना विचारा, अरे तुला काय करायचंय, आम्ही का लोकांना बघून त्यांना हे जज करत नाही की हा मराठी बोलला पाहिजे तो नाही बोलला पाहिजे, याची आमचं फक्त काय काय अपेक्षा आहे, आम्ही तर व्यापाऱ्यांना सुद्धा आमची काय अपेक्षा आहे, फक्त तुम्ही सगळं सर्वस्व पूर्ण मराठी शिका ही अपेक्षा आमची नाही.
हो.
आमची अपेक्षा, मूळ अपेक्षा आमची काय, तुम्ही फक्त व्यवहारामध्ये मराठी भाषा वापरा, मराठी भाषेचा व्यवहारात वापर झाला पाहिजे, जेणेकरून जे आमच्या माता भगिनी मुंबईमध्ये असेल, आमच्या आगरी कोळी बांधव असेल, जे मासे विक्री करतात त्यांना हिंदी बोलायला हे होतं खूप संकटांना सामोरं जावं लागतं, त्याच्यामुळे त्यांच्या समोर जर तुम्ही व्यापारिक भाषा जर तुम्ही मराठीत बोलला तर त्यांनाही त्या गोष्टींचं हे होईल.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आज गुजरातमध्ये गेल्यानंतर व्यापारी वर्ग का मराठी हिंदीमध्ये बोलतो का नाही बोलत, आज युपीमध्ये बोला, आता युपीवाल्या आता जे काय हे सध्या वाद चालू आहे.
नाही
आता हिंदी ही भाषाचा इतिहास जर आपण पाहिला तर हा दोन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा हिंदी भाषा नव्हती. याचा अर्थ ही भाषा जास्तीत जास्त दीडशे दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे. ही भाषा ना उत्तर भारताची राज्य राज्यभाषा आहे, ना गुजरातची राज्यभाषा आहे, ना राजस्थानची राज्यभाषा आहे. पण तरी सुद्धा ह्या लोकांनी एवढ्या त्या भाषेवर गर्व का? जर तुम्हाला दीडशे दोनशे वर्षापूर्वी त्या भाषेवर जर तुम्हाला एवढा गर्व असेल तर आमची भाषा पंधराशे दोनशे वर्षापूर्वीची आहे, त्याचा आम्हाला माज आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
त्याच्यामुळे जे जे लोक आमच्या भाषेविरुद्ध येतील, आम्ही पहिलं तुम्हाला हात जोडून विनंती करू किंवा मराठी शिका. जर तुम्हाला नसेल समजा तर तुम्हाला तीच भाषा आमची पटत असेल तर आम्ही तुम्हाला त्या भाषेत शिकवायला सुद्धा आम्ही खंबीर आहोत.
मराठीचा हा जो वाद आहे, जर परप्रांतीयांनी जे आहे मराठी स्वीकारण्यास नकार दिला त्यामुळे हा वाद वाढलेला आहे.
हो,
बरोबर. त्यांनी जर अस्मिता, आपली जी अस्मिता आहे मराठी अस्मिता, त्याच्यावरती काही वक्तव्य नसते केले किंवा त्याच्यावरती आरोप नसते केले तर आतापर्यंत हे वातावरण एवढं तीव्र झालंच नसतं.
बरोबर आहे. हा वाद म्हणून कसं म्हणजे हा वाद सगळ्यात सर्वप्रथम चिघळण्याचा विषय नव्हताच. हा हा जर त्या परप्रांतीने जो मोर्चा काढला मीरा भाईंदरमध्ये, त्यांनी असं म्हटलं असतं ना की ठीक आहे, आम्हालाही मराठी भाषेचा अभिमान आहे, आम्ही प्रयत्न करू मराठी शिकण्याचा.
बरोबर. पण त्याच्या विरोधात त्यांनी मोर्चे काढले.
हा, त्यांनी मराठी भाषेविरुद्ध मोर्चे काढले. त्यांनी हे दाखवून दिलं संपूर्ण देशाला की आम्ही मुंबईमध्ये राहतोय आणि त्यांच्यामधल्या जे आपण क्लिप्स काय पाहिलं असेल सोशल मीडियावर, त्यांच्या मीटिंग्समध्ये जे लोक बोललेत त्यांच्या की तुम्ही दुकानात बंद करा दहा दिवस, हे लोक कोरोनासारखे मरतील.
हो, मरतील. बरोबर,
म्हणजे म्हणजे तुम्ही आमच्या माणसांबद्दल एवढा खालच्या दराचा विचार करत तुम्ही तर करत असाल तर कुठे ना कुठेतरी आपल्या माणसांनी सुद्धा त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि ह्यांच्यामधली ही जी घमंड आहे, ही जी एकडी आहे, ही उतरवण्यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात मराठी माणूस सज्ज आहे.
अगदी बरोबर बोलत आहात सर. सध्या आता जो मराठीचा विषय चालू आहे, मात्र मीरा भाय भायंदरवरती एवढा मोठा मोर्चा निघाला, आंदोलन झालं, तरी सुद्धा या विषयावरती बदलापूर शहरामध्ये काही चर्चा का नसावी?
नाही, बरं झालं तुम्ही मॅडम खरं तर हा प्रश्न विचारला, कारण की मीरा भाईंदरमध्ये जे काही प्रकरण घडलं त्या प्रकरणामध्ये आता त्या प्रकरणानंतर मराठी माणसांची हीच अपेक्षा होती की सर्व मराठी राजकीय नेत्यांनी संघटित होऊन पुढे यावं.
बरोबर,
त्यांना ही अपेक्षा नव्हती की फक्त या विविध पक्षातील लोकांनीच पुढे आलं पाहिजे, परंतु जो पुढे येईल तो आमचा, अशा प्रकारची आमची भावना होती. तर त्याच्यानंतर जर आपण पाहिलं असेल की ठाकरे बंधू एकत्र आले, तर जितेंद्र आव्हाड साहेब त्याच्यात होते, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे त्याच्यात होत्या, विविध राजकीय पक्षाचे नेते तिकडे होते.
बरोबर,
परंतु मला हे कळत नाहीये, आता तो जो मोर्चा होता, तो जो मराठी बांधवाचा विजय मेळावा होता, हा विजय मेळावा मराठी माणसांचा होता. तर ठीक आहे, काही लोकांना त्या गोष्टी पटत नसतील तर तुम्ही तुमचा वेगळा विजय मेळावा करत आहोत, तुम्ही तुमच्यासाठी पण आलो असतो आम्ही.
बरोबर,
आम्हाला आमचा विजय मेळावा साजरा करत होता की आमच्यावरती हिंदी सक्तीचा जो निर्णय लादला जात होता तो आम्ही हे करून लावला, हकलून लावला.
लादला. बरोबर,
त्याच्यामुळे आमचा आम्हाला विजय करायचा होता, परंतु तुम्ही ते केलं नाही याचा अर्थ तुमच्या मनामध्ये कुठे ना कुठे तरी तुमच्या मनामध्ये अजून सुद्धा परप्रांतीय परप्रांतीयांबद्दल तुमच्यामध्ये तो एक हे एकदम प्रेम तुमच्या मनात खूप आहे त्यांच्याबद्दल, कारण की तुम्हाला माहिती आहे की तुमचं एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्हाला त्यांना धरून चालायचं आहे. आम्ही त्यांना हे कर हकलण्यासाठी बोलत नाहीये, परंतु त्यांना सुद्धा आमच्या भाषेचा अभिमान त्यांनी बाळगला पाहिजे. आणि राहिला प्रश्न आपला बदलापूरचा, बदलापूरमध्ये झालंय कसं माहिती आहे की आज दोन हजार दहा पर्यंत म्हणजे पंधरा वर्षापूर्वी बदलापूरमध्ये मी आलो, त्याच्यामुळे आज ज्याप्रमाणे बदलापूर बदलतंय त्याचप्रमाणे आधी मी मुंबईला राहिलो होतो, त्याच्यामुळे मुंबई मधला ऐंशी टक्के ते वीस टक्के मराठी माणूस कसा झाला हे मी खूप जवळून पाहिलंय. त्या कारणास्तव बदलापूर मधल्या मराठी माणसांना माझी कळकळीची विनंती की आपण आज जो बदलापूर पाहताय, आज प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक चौकामध्ये स्वीटचं दुकान ओपन केलं जातं, ते लोक त्यांची बांधणी करतायत.
बरोबर.
आज तुमच्यासोबत गुन्ह्यागोविंदाने बोललं जाईल, उद्या तेच केलं जाईल जे आज मुंबईमध्ये घडतंय. मराठी माणसांनी त्यांना बोट दिलं मुंबईमध्ये येण्यासाठी, तुम्ही या आमच्या इकडे व्यापार करा, आमच्या सोबत राहा, तर त्यांनी बोटाचा त्यांनी आज पूर्ण आपला खांदा तोडून त्यांनी खेचून नेला मराठी माणसांचा. त्याच प्रकारची गोष्टी आज बदलापूर सुद्धा घडतात. बदलापूरमध्ये राजकीय पक्ष जे काय जे मुंबईमध्ये राजकीय पक्षाने केलं तेच बदलापूरमध्ये राजकीय पक्ष आज करतायत.
कुठला राजकीय पक्ष सुद्धा जे आहे याच्या संदर्भात पुढाकार घेण्यासाठी तयार नाही. आपण बघत असाल तर या विषयावर कुठे चर्चा नाहीये बदलापूरमध्ये.
पण नाही, बदलापूरमध्ये कसं माहिती आहे का, आज बदलापूरमध्ये प्रत्येक व्यक्तीचे हात बांधले गेलेत. परंतु बदलापूर शहरातील मला मराठी माणसांना जे सांगायचे की राजकीय नेते बोलो किंवा न बोलो, आपल्याला आपल्या भविष्याचा विचार करायचा आहे. आपण फक्त मराठी माणूस आपण काय करतो की मराठी माणूस धंदा करू शकत नाही, मराठी माणूस हे करू शकत नाही, आपण फक्त आपल्याच माणसाचा पाय खेचायचं काम आपण करतो.
बरोबर.
आपण आपल्याच माणसाला डिमोटिवेट करतो की तुझ्याकडून हे शक्य नाहीये. परंतु आपण हे विसरतो की आपण ज्या राज्यात राहतोय त्या राज्यामध्ये मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी मुघलांना इथून हाकलून लावलेलं आणि त्यांचे वंशज आपण आहोत.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे अशा गोष्टींचा विचार करण्याअगोदर आपण हा विचार केला पाहिजे की आपण कोणाचे वैचारिक वंशज आहोत. आपण छत्रपती शिवरायांची घोषणा जोरजोरात देतो, जय जयकार आपण जोरजोरात करतो, बाबासाहेब आंबेडकरांची घोषणा आपण जोरजोरात देतो, परंतु आपण हे विसरतो की त्यांनी कोणत्या प्रसंगासमोर गुडघे नाही टेकले, त्यांनी प्रत्येक संकटांना सामोरे गेले. त्याच्यामुळे आज आपल्यावरती ही वेळ आली आहे की आपल्याला मराठी म्हणून संघटित व्हायचंय. आज जर आपण मराठी म्हणून संघटित नाही झालो तर आपण बदलामध्ये सुद्धा पाहत असालच कशा प्रकारे लोकसंख्या आज परप्रांतीची वाढत चालली आहे.
वाढत चालली आहे.
मुंबईमध्ये कसं झालं माहिती आहे का, मुंबईमध्ये सुद्धा अशाच प्रकारची गोष्ट होती. मुंबईमध्ये मराठी माणसाच्या ऐपतीच्या बाहेर जेव्हा गोष्टी जायला लागल्या तेव्हा मराठी माणसाने मुंबई सोडायला सुरुवात केली. आज बदलापूरमध्ये सुद्धा तेच घडतंय. ज्या बदलापूरमध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी पाच ते दहा लाखामध्ये फ्लॅट्स मिळत होते, आज त्यांची किंमत चाळीस ते पन्नास लाख झाली आहे. ह्याचा अर्थ जो मध्यमवर्गीय मराठी माणूस मुंबईतून इथं आला होता, असं इथं सोडून पुढे कर्जतला जावं लागलं, अशी त्यांनी व्यवस्था निर्माण ते लोक करतात. त्यांना माहिती आहे, ते लोक खूप सोप्या पद्धतीने मराठी माणसाला इथून बाहेर करतात, कारण की त्यांचं ध्येय आधीपासून मुंबईला गिळण्याचं आहे. त्यांचं आधीपासून ध्येय हेच होतं की त्यांना महाराष्ट्रापासून मुंबईला तोडायचं आहे. परंतु आपली मुंबई आहे, या देशातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील आगरी कोळी बांधवांची मुंबई आहे. त्याच्यामुळे आगरी कोळी बांधवांनी हा विचार केला पाहिजे की आपली मुंबई, आपलं बदलापूर, आपला ठाणे जिल्हा ह्याचं जर रक्षण आपल्याला करता असेल तर आपल्याला मराठी म्हणून संघटित राहावं लागेल.
सर, जसं की तुम्ही एक विषय आता सुरुवातीलाच मांडला की आपण जर एका चौका चौकात बघत असाल तर आपल्याला स्वीट मार्ट्स वगैरे दिसतात, हे सगळे परप्रांतीयांचे आहेत.
हम्म.
मग मराठी माणूस कुठे पुढे आहे बदलापूरमध्ये? तरी व्यवसायामध्ये तुम्हाला तरी ॲज अ तरुण पिढी म्हणून तुम्ही आहात, तुम्ही बघत आहात, बदलापूरमध्ये वावरत आहात, तुम्हाला मराठी माणूस व्यवसायामध्ये कितपत पुढे दिसला?
नाही नाही खरं तर कसं माहितीये का, मी एका काळी म्हणजे माझ्या डोक्यात पण असे विचार यायचे की आपण ह्यांना नावं ठेवतो, आपण परप्रांतीयांना नावं ठेवतो, आपण ह्यांना त्यांना नावं ठेवतो की हे लोक व्यापार करतात, आपण आपल्या पोरांना जमत नाही, आपल्या पोरांना लाज वाटते, असं मला एका काळी वाटायचं.
बाहेरून आलेल्या लोकांपेक्षा? का नाही करू शकत?
पण ज्यावेळी आपण त्या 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 विचार त्या टप्प्यामध्ये जेव्हा आपला वेळ येतो त्यावेळी मला हे कळालं की त्यांच्या लोकांना साथ सहकार्य करणारे त्यांचे राजकीय पुढारी असतात, त्यांचा समाज असतो. आज जर समजा एका व्यापारी, एका राजस्थान व्यापाऱ्याला समजा एका दुकान टाकायचे एका चौकामध्ये, त्याला पन्नास लाख जरी कमी पडत असेल तर त्यांचा समाज संघटित होऊन, त्यांचे नेते संघटित होऊन त्यांना ते बिनव्याजी त्यांना कर्ज देतात.
बरोबर.
हे आपल्या मराठी माणसं, आपला मराठी नेता आपला करतो का तर नाही करत. फक्त मतांसाठी पाचशे हजार रुपये देऊन मराठी माणसांचे मतं विकत घ्यायचे, मराठी माणसांना भावनिक करायचं, जातीमध्ये मराठी माणसांना विभागून ठेवायचं, त्यांचा मतांची जे बोलतो ना आपण राजकीय पोळी भाजायची, एवढंच फक्त आता इथपर्यंत चाललंय. आज आपलं असंख्य मराठी तरुण पोरं बदलापूरमध्ये आपण जर पाहिलं असेल की असंख्य आपले युवा वर्ग आहे बदलापूर, मराठी युवा वर्ग जो आज उद्योगधंद्यात उतरलाय, परंतु त्याला हीच अपेक्षा आहे त्याच्या एरियामध्ये, त्याच्या विभागामध्ये जो नगरसेवक असेल, त्याच्या शहरामध्ये जो नगराध्यक्ष असेल, त्या शहरामध्ये जो आमदार खासदार असेल, त्यांनी त्याच्याकडे पहिला विचार करावा. आज आपल्या नगरपालिकेने जे काही तोडक कारवाई केली, आज मी हेंद्रपाडा विभागामध्ये राहतो, हेंद्रपाडा विभागामध्ये सगळे परप्रांतीचे दुकान सर्वाधिक दुकान आहेत, त्या दुकानांची तोड त्याची तो तोडक कारवाई झाली नाही अजून सुद्धा. म्हणजे नगरपालिकेने पण मुद्दाम फक्त मराठी माणसाची दुकानं तोडली का?
बरोबर.
आज हा राज्य आमचं आहे, समजा हे राज्य आमचं आहे, पूर्वी सुद्धा माझे आगरी कोळी बांधव खुल्या तिथं मार्केटमध्ये मच्छी मासे विक्री करायचे, त्यांची सवय, हे आमचं उद्योगधंद्याची पद्धत आहे. जसे ह्यांना पत्रे लागतात, ह्यांना पूर्ण हे लागतं, पीओपीचे दुकानं लागतं, तसे आमच्यासाठी सवय नाही. आम्ही सामान्य उद्योगधंदे करणारे लोक आहोत. आमचा उद्योगधंदा सामान्य एका एका तुम्ही वडापावच्या ठेला बोला की काही बोला, आम्ही आमचं आज भरपूर ठिकाणी उद्योगधंदे करणारे मराठी तरुण आहे, परंतु त्यांना एक छत्रछायाची गरज आहे. आज जेव्हा नगरपालिकेने तोडक कारवाई केली त्यावेळी का कोणता मराठीचा कोणता मराठी आपल्या इकडचा नेतृत्व नेता पुढं का नाही आला?
कोणीही आलं नाही पुढे. बरोबर.
की सर्वप्रथम तुम्ही पहिलं या परक्यांचे धंदे उद्ध्वस्त करा, त्यांचे धंदे जर तुम्ही त्यांचे जर अनधिकृत धंदे तुम्ही जर तोडले, उद्ध्वस्त केले तर ऑटोमॅटिक आपल्या बदलापूर शहरामध्ये सुव्यवस्थित सगळं चालेल. परंतु त्यांचे हजारो लोक येणार, सगळे रस्त्यावरती उतरणार, मग आमच्या मराठीमध्ये धंदे उद्योगधंदे करायचे कुठं? त्याच्यामुळे जे जे युवा वर्ग आज बदलापूर शहरामध्ये ज्यांना भाई बोला, दादा बोला, शेठ बोला, काही त्यांच्या नावाने ज्यांच्या नेत्यांना ते लोक ज्या प्रकारे ते लोक बोलत, त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपल्या पुढच्या पिढीचा काय. आपण तर यांच्या मागे पण कोण ठीक आहे, आपल्याला आज एक बॉटल दारू मिळेल, एक बॉटल तुम्हाला बिर्याणी मिळेल, पण तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य कुठे जाईल?
बरोबर.
आज जे मुंबईमध्ये घडतंय ते उद्या बदलापूरमध्ये घडणारच, कारण की इकडच्या राजकीय पुढारे त्याच प्रकारची वागणूक देतात ज्या प्रकारे मुंबईमध्ये राजकीय पुढाऱ्याने दिली. आणि हळूहळू करून हा एका प्रकारचा व्हायरस असतो परप्रांतीयांचा, हा थोडा थोडा करून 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 हा तुम्हाला पूर्ण गिळून टाकणार. ज्या दिवशी ह्यांची संख्या वाढणार त्या दिवशी हे लोक ह्यांचा माणूस नगराध्यक्ष म्हणून उभं करतील आणि त्यावेळी तुम्ही फक्त मोजके बोट मोजके लोक तुम्ही राहता, त्यावेळी आपण करणार काय? त्याच्यामुळे ती वेळ येण्या अगोदरच आपण हा विचार केला पाहिजे की मराठीबद्दल फक्त बोलणारे लोक नाही, तर कोणाकडे प्लॅन आहे, कोणाकडे असं एक त्यांनी प्लॅन तयार केलाय की जेणेकरून बदलापूरमधल्या मराठी लोकांना आपण एक चांगलं भविष्य देऊ शकतो, ह्याचा विचार आपण गांभीर्यपूर्वक केला पाहिजे. आणि आपला नेता, ज्या नेत्याच्या मागे तुम्ही पळतात तो नेता या परप्रांतीयांविरुद्ध बोलायला का तयार नाही, याचा विचार प्रत्येक बदलापूरमधल्या त्या तरुण मतदाराने किंवा प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे. आज तुम्ही पाहत असाल प्रत्येक स्वीट शॉपच्या ओपनिंगला राजकीय पुढारी असतात, प्रत्येक पर, पर, परप्रांतीयांचे कार्यक्रम मोठमोठ्या प्रमाणात परप्रांतीयांचे कार्यक्रम होतात. का मराठी माणसांचा कार्यक्रम करता येत नाही? का का त्यांच्या मतांची ह्यांना गरज आहे, त्याच्यामुळे त्यांना हे करणं, त्यांना हे माहिती आहे मराठी माणूस काय आपल्या मागेच येणार आहे.
गरज.
त्यांनी मराठी माणसांना गृहीत धरले, मराठी माणसं जाती धर्मामध्ये त्यांनी विभागले. त्याच्यामुळे मराठी माणसांनी न विभागता आज माझ्या बदलापूरमधला आगरी समाज असो, बौद्ध समाज असो, मराठा समाज असो, या समाजाने तिन्ही तीन चार जे मराठी समाज मोठ्या प्रमाणात त्यांनी संघटित होऊन मराठी माणसाचं नेतृत्व केलं पाहिजे. मराठी माणसांना संघटित कसं आपल्याला ठेवता येईल याचा विचार आपण प्रामुख्याने केला पाहिजे.